मल्हार मंडळी, आज आम्ही मार्तंड आणि मल्हारला धरणारे टांग्याला. तर आजचा आपला पहिला ब्लॉग होणार आहे. तर हा आमचा मार्तंड आणि हा आमचा मल्हार. चला तर लागू तयारीला.
नाद करा पण आमचा कुठं.
गुलब्याऊ.
मुलगा म्हणतो आम्हासनी पण टांगत नाही.
आम्ही गुलब्याला नाही नेणार आहे, पण आमचा गुलब्या म्हणतो मला पण न्यायचं.
बस रे, चल. सेट झाला घोडा तयार. मूर्खी घ्या ट्रॅक्टर.
नवनाथ, घे पुढं त्याला.
बिली काय लूट राहिलं बिली?
भावांनो, करा सुरुवात.
आता काय रे?
अरे मस्ती नका करू रे, चला लवकर जायचं.
अरे बाबा, तो बोजा कमी रे.
मंगेश भाऊ, खाली उतरव.
वर कर रे. तसं नको करू.
वांगेल नाही, वांगेल नाही.
वा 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 वा.
काय होत? भाऊ असा खालून जोत दूर आहे.
I I.
बुद्धी.
थांबव. भावांनो पुढं निघून आलते, आम्ही सायकलीवर चाललोय. केदार भाऊ आमचे ड्रायव्हर. आम्ही हेळवणीला धरणार आहे आता यांना.
चल चल.
आम्ही थकला भावा. पुढे घे. हे आमचे मोठे बंधू आणि हे आमचे काका. मित्रांनो, खूप दिवसानंतर धरले तरी पण ती एकदम सावकाशपणे पळतात. आणि तुम्हाला जर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघायचे असेल तर कमेंट करा. आम्ही आतापासून ब्लॉग चालू करणार आहे. केदार भाऊ, मग कसं वाटतंय?
भारी वाटतंय भाऊ.
मित्रांनो, आम्ही सायकलीवर चाललोय. आमची गाडी गावात गेली होती, त्याच्यामुळे आमच्या गाडी नव्हती, पण आम्ही सायकलवर चाललोय. सायकलीवरची मजाच वेगळी येते.
भाऊ, माझ्या तेवढी येते, जाम तेवढंच होत आहे. काय सांगू तुम्हाला हल्ला जीवाच्या भावांनो, केल्याशिवाय पर्याय नाही भाऊ.
शर्यतीत पळायचं असलं तर जोर लागतो आणि पैलवान जसा आखाड्यात व्यायाम करतो तसा शर्यतीसाठी हेळवणीचा व्यायाम केला जातो.
माझ्या मांड्याचा फार गोळा झाला.
आमचे केदार भाऊ थकले आहेत सायकल चालू चालू. केदार भाऊ, आम्ही चालू का सायकल?
हा भाऊ, तुम्ही तिकडे येताना चालवा.
बरं, आम्ही तिकडून यातून चाललो. तर मित्रांनो, कांद्याचं रोप बघून घ्या. आम्ही गावाकडले माणसं, गावाकडली मजाच वेगळी.
भाऊ ना देशमानेकरांचा.
आणि मित्रांनो, तुम्हाला जर देशमानेकरांच्या व्हिडिओ बघायचा असेल आणि तसेच बैलगाडा क्षेत्रातील संपूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा.
हा हा, केदार भाऊ मग कसं वाटतंय?
जाम झालो तो भाऊ आता.
एकटा आमच्या सायकलीला हवा पण कमी आहे.
हे आमचं बळजबरी चालू आहे भावा.
मित्रांनो, नाद आकाशाला म्हणतात हे त्याच्यातून तुम्ही समजून घेतला असेल.
नाद याला बोलतात.
मागं राहू द्या केदार भाऊ, थोडी मागं राहू द्या आता, त्यांना पुढे चालू द्या. जय मार्तंड मल्हार. कसा आहे मित्रांनो जोड? मित्रांनो, गाडी नसल्यामुळे आम्हाला सायकलीवर यावं लागलं. आता आम्ही वळणार आहे तिथं.
तुम्ही पूर्ण वळणार आहे. बर भावा, ओके.
मित्रांनो बघा केदार भाऊ आमचे, आम्ही वळता वळता पडलो देखील आज सायकलवरून.
सायकलीवरून पडलो असतो भावा, इतका बेकार लागला असतं ना, हे नाद नाही करायचा भाऊ.
ते आता वळून येणार आहे. आम्ही तर थांबलोय, म्हणलं थांबून व्हिडिओ घ्यावा आता. मित्रांनो, गावाकडला मजाच वेगळी असते. हे बघा, शेतीमध्ये कामं पण चालू आहे आणि असा रस्ता मोकळा आहे, गावामध्ये स्वच्छ हवा, शेती. आणि आम्ही आमच्या लोकांचं कसं असतं माहिती आहे का, गावाकडल्या लोकांचं शहरात गेलं का करमत नाही. <laughs> एकदम सुंदर वातावरण इकडे आमच्या गावाकडलं आणि आमचं मन इकडेच रमतं. गावाकडची मजाच वेगळी असते. मित्रांनो, हे वळून येऊ म्हणले पण हे पुढं निघून गेले. आता आम्ही चाललोय मागून परत जोरात. आणि ते केदार भाऊ गाडीप्रमाणे सायकल तगडून राहिले.
भावांनो, गाडीला सेल मारावं लागत का नुसतं रायडल मारावं लागतंय भाऊ.
त्यांचा व्यायाम पण होऊन जातोय आणि आमचं मनोरंजन पण. आता वळाले, भेटले भेटले भेटले. आता आपण लक्ष द्या, गाडी गाडी.
मित्रांनो, खूप दिवसानंतर आम्ही व्हिडिओ घेतोय. मित्रांनो, खूप पुढे आले होते. कसं दिसतोय मग आमचा घरचा साज?
हे बघा, शुभम बागुल, सुशांत बागुल बसलेले आहे. ह्यो आमचा घरचा साज, दशमानेकरांचा साज. काय अवकाळा सांगू आमच्या राव.
मित्रांनो,
लय बेकार अवकाळा झालाय राव आमच्या सध्याच्या परिस्थितीत.
तुम्हाला शब्दात सांगता येणार नाही.
तुम्हाला सांगू पण शकणार नाही का इतके हाल झाले आमचे राव.
पण नाद कशाला म्हणतो बाबा.